नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. महाशिवरात्रीच्या दिवशी करा हे खास उपाय. यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करण्यासोबतच हे विशेष उपाय करावेत. यामुळे तुम्हाला अनेक पटींनी जास्त परिणाम मिळतील. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशीला शिवरात्रीचे व्रत केले जाते. वर्षभरात येणाऱ्या 12 शिवरात्रींपैकी माघ महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला विशेष महत्त्व आहे आणि यालाच महाशिवरात्र असे म्हटले जाते. शास्त्रानुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभ विवाह झाल्याचे मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करण्यासोबतच हे विशेष उपाय करावेत. यामुळे तुम्हाला अनेक पटीने जास्त चांगले परिणाम बघायला मिळतील. महाशिवरात्रीच्या या विशेष योगावर आपण जर का काही उपाय केले तर अनेक पटीने जास्त याचं फळ मिळते. तर जाणून घेऊया शिवपुराणानुसार या खास उपायांविषयी. हे उपाय आपण महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात केव्हाही करू शकतात. आपल्याला या दिवशी महादेवांच्या शिवलिंगाची घरात, मंदिरात पंचोपचारे पूजा करायची आहे आणि यानंतर आपण हे उपाय करायचे आहेत. उपाय 1, काळी मिरी आणि काळे तीळ. महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातात 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. 2, बेरी. महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करावी. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. अगोदर महादेवाच्या शिवलिंगावर पाण्याने जलाभिषेक करावा. त्यानंतर भस्म, पांढरे भस्म, चंदन, बेलपत्र अर्पण करावे आणि या दिवशी बेरी अर्पण करून आपली इच्छा प्रकट करावी. 3, बेलपत्राखाली दिवा लावावा. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती म्हणजेच बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावा. यामुळे घरात सुख समृद्धी येईल. दिवा लावताना दिव्याखाली आसन द्या. एखादं पान, फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ ठेवून यावर हा दिवा प्रज्वलित करा.
पुढचा उपाय धतुरा. धतुरा अर्पण करणे. महाशिवरात्रीला 7 धतुरे घेऊन एक धतुऱ्याला हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धतुरांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. यामुळे देखील महादेवांची कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतात. भस्म अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे महादेव सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी 11, 21 किंवा 101 बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगाला अर्पण करावी. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना, महाशंभूंना प्रसन्न करण्यासाठी आपण यापैकी होतील तितके उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे इतर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.